अतिवृष्टी झाली आणि प्रचंड नुकसान झाले की मी वेगळं सांगायला नको. सगळ्यात मोठी काळजी ही आहे की मदत शेतकऱ्याला तातडीने मिळणं गरजेचं आहे. सणासुदीचे दिवस आहेत आता आणि सरकारला, राज्य सरकारला आपली विनंती हीच आहे की तुम्ही तातडीने मदत करा, जे काही तुम्हाला द्यायचं आहे. ठाकरे साहेब गेल्या वर्षी म्हटले होते पंचवीस हजार ते पन्नास हजार हेक्टरी द्यायला हवं. आमचं म्हणणं आहे जे काही द्यायचं लगेच जाहीर करा. केंद्र सरकारची टीम तर लवकर येणारच आहे, पाहणी होईल, बाकी सगळ्या गोष्टी होणार आहेत, परंतु आत्ता राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यांनी तातडीने मदत करावी. आधीच्या काळात ही राज्य सरकारने केली आहे. चार पद्धतीचे इथे खऱ्या अर्थाने मोठं नुकसान जे ते चार पद्धतीचं झालंय. तुम्ही जर खाली बघितलं, हे जरा बघा, ते दाखव ना, हे खाली जे दिसतंय आपल्याला, पाण्यामुळे सगळी माती जी आहे ती निघून गेली. आता हा शेतकरी कुठे, शेतकरी कुठे आहेत? या इकडे. आपली किती एकर शेती आहे? यांची पाच एकर इथे शेती आहे. पूर्ण सगळी दोन हेक्टर शेती आहे, सगळी माती खरवडून गेली. आता रबीचं पीक कसं घेणार आहे? म्हणजे खरीप तर गेलं, नुकसानी झालं आणि रबीचं पुढे काय? अशा लोकांची सगळ्यात मोठी चिंता वाटते. आणि याचबरोबर प्रचंड प्रमाणात सोयाबीन, ऊस, कांदा, फळपिकाचं नुकसान झालंय. पंचनामे आता चालू आहेत, तातडीने पंचनामे व्हावे आणि त्याच्या माध्यमातून मदत मिळावी. आणि त्याचबरोबर पीक विमा जो आहे त्याच्या बाबतीत काही क्लिष्ट विषय पुढे न आणता ज्या भागात नुकसान आहे तिथे सरसकट पैसे जे आहेत अनुदानाचे आणि पीक विम्याचे मिळायला पाहिजेत. तिसरा विषय जो आहे तो घराची पडझड.
दादा, आता घराची पडझडीचा विषय घ्या.
सुदैवाने तेच बोलतोय ना, घराची जी पडझड झाली आहे, खास करून जिथे पूर्ण घरच गेलंय त्यांना देखील तातडीने मदत मिळायला हवी.
अन्नदानाची नासाडी आहे.
आणि शेवटचा मुद्दा जो आहे तो शेतामध्ये जे स्प्रिंकलर होतं, ड्रीप होतं, मोटरी होत्या, काही ठिकाणी विहिरीमध्ये गाळ जाऊन पडलाय, याच्या बाबतीत देखील मदत तातडीने मिळायला हवी. ही सगळी मागणी तर आपण केली आहे, आता मागे लागून हे करून घ्यावं लागणार आहे.
लवकरात लवकर जर शेतकऱ्यांचे हे अश्रुपुसा जर काम हे सरकारनं नाही केलं तर आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, माझं याच्या बाबतीतलं मत असं आहे की दोन तीन दिवस आपण थांबू. आज पवार साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, उद्या देवेंद्रजी आहेत ते अधिकच बोलतील आणि सांगण्यात येते की कदाचित मुख्यमंत्री महोदय परवा येणार आहेत. खरी आपली आशा जी आहे ती मुख्यमंत्र्यांकडनं आहे, कारण गेल्या वर्षी त्यांनी औरंगाबादला असंच बांधावरती जाऊन स्पष्ट सांगितलं होतं की उगाचच आपलं कागद न रंगवता पंचवीस हजार ते पन्नास हजार हेक्टरी द्या, हे ते स्वतः बोलले होते. आज स- सरकार त्यांचं आहे, शासनाची तिजोरी त्यांच्या हातात आहे आणि हे जे बोललं जातं की सरकारकडे पैसा नाही, असं खोटं आहे. एक लाख साठ हजार कोटीपर्यंत कर्ज राज्य सरकार घेऊ शकतं. जी एस टीच्या बाबतीत जे बोललं जातं, केंद्र सरकारने आता निर्णय घेतला ना कर्ज काढायचा. केंद्र सरकार कर्ज काढून जर राज्याला देत असेल तर राज्य सरकारने आपल्या शेतकऱ्यासाठी, बळीराजासाठी पैसे उपलब्ध न करून द्यायला काय झालं? त्यामुळे माझी तर अपेक्षा आहे, विनंती आहे की तातडीने राज्य सरकारने मदत करावी. या दोन तीन दिवसामध्ये जर समजा स्पष्टपणे राज्य सरकारने भूमिका जाहीर नाही केली, मदत जाहीर नाही केली, तर मग पुढे काय करायचं ते ठरवू आम्ही.